आजकाल केस गळतीच्या समस्या खूप वाढलेल्या आहे आणि ह्या समस्या दूर करायच्या असेल तर तुम्ही केसांना मेहंदी लावत असाल तर एकदा या पद्धतीने मेहंदी लावून बघा, तुमचे केस बिलकुल गळणार नाही आणि केसांना आवश्यक ते पोषण मिळेल. येथे मी 2 कॉफीचे पाऊच घेतलेले आहे. 1 ग्लास पाण्यामध्ये ते व्यवस्थित असे उकळून घेतलेले आहे आणि थोडंसं गार करून घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्ही जे रेग्युलर मेहंदी लावत असाल ती मेहंदी या पाण्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने अशी भिजवून घ्यायची आहे. या पद्धतीने एकदा तुम्ही जर मेहंदी लावली तर तुम्ही याच पद्धतीने मेहंदी लावसाल हे मी खात्रीने तुम्हाला सांगते. मी नेहमी माझ्या केसांना याच पद्धतीने मेहंदी लावत असते. ही व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये अशा 2 वस्तू टाकायच्या आहे की त्यामुळे तुमचे केस अगदी सुंदर होतील आणि आकर्षक दिसायला लागतील. येथे मी 2 व्हिटॅमिन ईच्या टॅबलेट घेतलेल्या आहे, त्या आपल्याला या मेहंदीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. व्हिटॅमिन ई टॅबलेटमुळे केसांना एक शाईन येते आणि केस आकर्षक दिसायला लागतात आणि लांब होण्यासाठी सुद्धा मदत होते. अर्धा कप दूध मी या मेहंदीमध्ये मिक्स करून घेणार आहे. दुधामुळे केसांना एक स्मूथ असंच टेक्स्चर येते आणि केस पण छान दिसायला लागतात. जे आवश्यक पोषण आहे ते आपल्याला या मेहंदीच्या माध्यमाने केसांना मिळते आणि केस अगदी सुंदर होण्यासाठी याचा उपयोग होतो. तुम्ही या पद्धतीने एकदा मेहंदी नक्की भिजवून बघा आणि काय रिझल्ट येतो हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रात्रभर ही मेहंदी आपल्याला अशाच पद्धतीने व्यवस्थित ठेवून द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्या केसांना मुळापासून तर खालपर्यंत व्यवस्थित लावून घ्यायची आहे. केसांना व्यवस्थित मेहंदी लावल्यानंतर 2 तासाने केस व्यवस्थित स्वच्छ असे पाण्याने फक्त धुवून घ्यायचे आहे, शॅम्पू लावायचं नाही. त्याच्या तिसऱ्या दिवशी तुम्ही केसांना व्यवस्थित तेल करून नंतर शॅम्पू लावून केस धुवून घ्या. तुमच्या केसांमध्ये तुम्हालाच फरक जाणवेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.